मंडळी, आपण अनेकदा विशेष कामगिरी केलेल्या कर्तृत्ववान किंवा असामान्य महिलांशी गप्पा मारतो किंवा त्यांच्या मुलाखती ऐकतो. ऐकल्या पाहिजेतच, कारण त्या प्रेरणा देणाऱ्या असतात. पण दैनंदिन आयुष्य जगणाऱ्या ज्या महिला आहेत, आपण सामान्य म्हणू, विशेषतः गावाकडच्या, त्या महिलांशी गप्पा मारल्या तर आपल्याला काय सापडेल? निखळ आनंद.
मी इकडे का काम करत बसायची ना, मग त्यांनाच वाईट वाटायचं. पोर म्हणतं कुठे पडलं बघा हे माझं.
मोठा बंगला, पॉश गाडी, फ्लॅट्स, सो कॉल्ड सेटल आयुष्य मिळवण्यासाठी हव्यास नाही, त्यासाठीचा त्रागा नाही, जीवघेणी स्पर्धा नाही. पण म्हणून सगळा आनंदच आहे असंही नाही.
मराठी भाषेच्या मुद्द्याची महाराष्ट्रात कुणकुण, प्रकाशरावांचे नाव घेते विलणकरांची सून.
तर मंडळी, आम्ही घेऊन येत आहोत एक नवा कोरा कार्यक्रम, ज्यामध्ये आपण अशा दैनंदिन आयुष्य जगणाऱ्या, आपल्या दृष्टीने सामान्य वाटणाऱ्या पण असामान्य बायकांशी गप्पा मारणार आहोत आणि आपण त्यांच्या आनंदी राहण्याचं रहस्य विचारणार आहोत. म्हणजे बघण्याचा कार्यक्रम खरं तर गुराकडे झालेला आहे. <laughs>
<laughs> हो, एक झाड होतं तिथे आंब्याचं चांगलं, म्हणजे खोबरी आंबा म्हणायचे त्याला.
पण मंडळी, यामध्ये तुमचा सहभाग आम्हाला लागणार आहे. म्हणजे या बायकांशी गप्पा मारताना तुम्हाला नेमकं काय ऐकायला बघायला आवडेल, नेमके काय प्रश्न असावेत, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्या आधारित आम्ही आमचा कार्यक्रम रचणार आहोत. तर कमेंट्स करा आणि लवकरच भेटू. बाय मराठमोळी हाय.